19वा रोड, खार रोड, इथे मी उभा आहे. इथे मार्केटला आलो आहे. एवढी महागाई वाढली आहे ना, कुठलेही काय घ्यायला गेलो तर आपल्या खिशात पैसे तेवढे नसतात. पण वर्षाला 1 रुपया पगार वाढत नाही, पण महागाई ही दररोज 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 वाढत चालते. कसं जीवन जगवायचं साधा आणि साधारण माणसाने? ह्या गव्हर्नमेंटचं लक्ष आहे कुठे? दिवसांदिवस महागाई होत चालली, पगार 1 रुपया वर्षाला वाढवत नाही. या कंपन्यांकडे काय सर्व एवढं लक्ष पाहिजे ना. महागाईप्रमाणे पगार वाढवला पाहिजे ना या गरीब जनतेचा. या गरीब जगायचं कसं काय पाहिजे? टमाटर किलो कसे? हा, 80 रुपये किलो टमाटर. हे आलू कायचा? 40 रुपये किलो आलू. ये हर दिन हर दिन महंगाई बढ़ते है ना, लेकिन पगार भी बढ़ना चाहिए ना. हाँ? पगार तो बढ़ना चाहिए. 1 रुपया नहीं बढ़ाता है साल में. कैसा कैसा जीवन जिएगा आदमी? हाँ, जीना मुश्किल कर दिया उसने, ये गवर्नमेंट ने. सब सब महंगाई बढ़ गई. ह्या जनतेने सर्वांना हैराण करून टाकलंय. या जनतेला सर्व सर्व लोकांनी हैराण करून टाकलंय. जिकडे जावं तिकडे महागाई. आलू, हे बटाटे 40 रुपये किलो. ह्या गव्हर्नमेंटचं लक्ष आहे कुठे? कुठेच नाही. नुसतं आपली पोटं भरायची बस. ह्या जनतेजवळ जनते काय करते आहे, जगते आहे, कसं जीवन जगवते आहे, हा, यांच्याकडे काहीच लक्ष नाही. असं महाराष्ट्रात झालं नाही पाहिजे. दिवसांदिवस महागाई वाढत चालली आहे. देवा बघ, ह्या महाराष्ट्रात दिवसांदिवस महागाई होत चालली आहे. जय बोले साईनाथ, जय हो.
आपला देश दिवसांदिवस मागे पडत चाललाय. असं महाराष्ट्रात व्हायला नाही पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र. गुड इव्हनिंग दोस्तो.